नमस्कार. तर पहा, आज 15 डिसेंबरच्या पेपर 2मधील भाषा दुसरी तर हिंदी, या हिंदीमधील 121 ते 150 क्रमांकाच्या प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्व प्रश्नांची उत्तरे मी अचूक काढण्याचा प्रयत्न केला आहे, तरीसुद्धा एक दोन प्रश्नांची उत्तरे इकडे तिकडे होऊ शकतात. ज्यावेळेस पाय आन्सर की येईल त्यावेळेस आपण या प्रश्नांची उत्तरे चेक करायची आहे. तर पहा, जो उतारा होता तो उतारा एकदम सोपा होता, म्हणजे सगळेच प्रश्न या ठिकाणी हिंदी भाषेमध्ये सुद्धा सोपे होते. आपण याआधी मराठी भाषा पहिलीची उत्तरे बघितलेली भाषा पेपर 2मधली, तर ती तुम्ही उत्तरे बघितली तर तुमची ती उत्तरे चेक करून घ्या आणि तुमचा स्कोर त्यामुळे समजेल. मेरे मन में एक ऐसे दिन की कल्पना है जब प्राथमिक विद्यालय पढ़ने वाले हर अध्यापक से अपेक्षा की जाएगी. तर हा उतारा होता आणि या उतारावरती जे काय प्रश्न होते त्या प्रश्नांची आपण डायरेक्टली उत्तरे पाहूया. 121 क्रमांकाचा प्रश्न होता, प्राथमिक विद्यालय के अध्यापक से किस तरह की अपेक्षा की गई है. तर याचं उत्तर पहा, पारंपरिक कहानियाँ याद कर सुनाने की. नंतर शिक्षक का पारंपरिक कहानियों पर अधिकार होने से क्या आशय है. तर याचं उत्तर आहे पहा, कहानी याद कर सुनाई जा सके, ऑप्शन क्रमांक 4. पुढे पारंपरिक कहानियों का स्रोत है, तर याचं ऑप्शन क्रमांक 2 उत्तर पहा, पंचतंत्र. नंतर पहा प्रश्न क्रमांक 124 होता की कहानियों का कौन सा महत्व गद्यांश में प्रतिपादित नहीं हुआ है. तर याचं उत्तर आहे पहा, कल्पनाशीलता प्रकट करना. बाकी या ठिकाणी अनुमान लगाने का अवसर देना, शब्दों के अर्थ देना, श्रवण क्षमता का विकास करना, हे तीनही प्रतिपादित आहेत, परंतु कल्पनाशीलता प्रकट करना हे नाही. शब्द सामाजिक संपत्ती है क्योंकि शब्द सामाजिक संपत्ती है, तर याचं उत्तर काय येणार आहे? तर बघा याचं उत्तर येईल की शब्दों द्वारा हम दूसरों से अपने अनुभव बांटते हैं, ऑप्शन क्रमांक 1. विद्यालय का संधि विच्छेद पा, विद्या अधिक आले पा, ऑप्शन क्रमांक 3. तर बघा काल जो पेपर झाला होता त्यातला आहे तसा प्रश्न या ठिकाणी हा तुम्हाला विद्यालयाचा संधी विच्छेदसाठी आलेला आहे पा. पारंपरिक में प्रयुक्त प्रत्यय का सही विकल्प चुनिए, या ठिकाणी प्रत्यय कोणता पारंपरिकमध्ये, तर पा इक लागेल, ऑप्शन क्रमांक 2 इक लागणार आहे पा. नंतर पा प्रश्न क्रमांक प्रत्येक का संधी विच्छेद आहे, प्रत्येकचा संधी विच्छेद काय पा प्रति अधिक एक, प्रति अधिक एक, ऑप्शन क्रमांक 4 येईल. नंतर पहा पुढचा उतारा होता, व्यंग्य निरंतरता की मांग करता है और निरंतरता में नवीन नवीन की उपस्थिति का आग्रह स्वयं मौजूद हो जाता है, लेकिन निरंतरता का एक खतरा यह है कि व्यंग्यकार खुद को दोहराने लगते हैं. तर हा उतारा होता आणि यावरती जे काय प्रश्न होते त्यांची उत्तरे आपण डायरेक्टली पाहूया. व्यंग्य निरंतरता की मांग करता है का आशय काय आहे पा, तर व्यंग निरंतरता की मांग करता है पा, निरंतरता म्हणजे या ठिकाणी आपण याचा अर्थ पा नाविन्य घ्यायचा आहे, म्हणून या ठिकाणी पा प्रत्येक रचना नवीनता का पुट होना चाहिए, म्हणजे प्रत्येक रचना में नवीनता का पुट होना म्हणजे नाविन्य त्याच्यामध्ये आलं पाहिजे, ऑप्शन क्रमांक 3. पुढे गद्यांश निरंतरता की किस खतरे की बात उठाई गई है, तर याचं उत्तर येतं ऑप्शन क्रमांक 2 की पिछली रचनाओं का कलेवर आगामी रचनाओं में झलकने लगा है. 131 क्रमांकाचा प्रश्न, अधिकाधिक रचनाएं लिखने का क्या परिणाम होता है, तर एक ऑप्शन क्रमांक 1 की विषय वस्तू में नवीनता का अभाव दिखाई देता है, पण नावीन्यता राहत नाही. पुढे सशक्त व्यंग्य के लिए सबसे आवश्यक तत्व काय असेल? तर याच्यामध्ये विषय वस्तू में दोहराव, समर्थ और समृद्ध भाषा. तो ऑप्शन क्रमांक 2 येईल पहा, समर्थ व समृद्ध भाषा. खिल्ली उड़ाने का अभाव है, खिल्ली उड़ाना म्हणजे या ठिकाणी पहा उपहास करना. पृथक पहचान, गद्यांश के संदर्भ में रेखांकित शब्द के स्थान पर कौन सा शब्द उपयुक्त होगा? पहा पृथक, पृथक या ठिकाणी पहा विशिष्ट येईल, ऑप्शन क्रमांक 2 विशिष्ट. नंतर ठिकाणी पहा प्रश्न पुढचा आहे पहा, चमक में कौन सा प्रत्यय लगाकर सार्थक शब्द बन सकता है? पहा चमकच्या ठिकाणी काय होईल पहा, चमकीला होईल. काय होईल पहा, चमकीला, म्हणजे ऑप्शन क्रमांक पहा 1 येईल पहा चमकीला. तर अशा पद्धतीने पहा चमकीला, या ठिकाणी जो प्रत्यय आहे तो प्रत्यय या ठिकाणी पहा चमकीला येईल, ऑप्शन क्रमांक 1. नंतर पहा जे अध्यापन प्रश्न होते ते सुद्धा एकदम सोपे होते. ज्यामधला पहिला प्रश्न होता की लेखन के विभिन्न चरणों से गुजरकर लेखन अधिगम क्या कहलाता है. तर बघा या ठिकाणी लेखनाच्या वेगवेगळ्या टप्प्यावरती एखादी जी पद्धत आहे तर ती या ठिकाणी पहा जात असते, त्याला काय म्हणतात, त्याला लेखन का प्रक्रिया उपागम पहा म्हणतात. आपण मराठीमध्ये याच्यावरती पहा खूप प्रश्न घेतलेले होते, ज्याच्यामध्ये मानस मंथन असेल, नंतर संपादन असेल, तर हे टप्पे येतात, ते लेखन की प्रक्रिया उपागम. शिक्षार्थी के संप्रेषण कौशलों का आकलन करने के लिए सर्वाधिक रूप से उपयुक्त आकलन गतिविधि कौन सी होगी? संप्रेषण कौशल्याचं आकलन करण्यासाठी तर रोल प्ले मेथड, तर रोल प्ले में किसी भूमिका का निर्वाह करना, ऑप्शन क्रमांक 2. पुढे चॉम्स्की के अनुसार मनुष्य के पास भाषा विकास हेतु डैश डैश है, तर याचं उत्तर पहा जैविक व्यवस्था येईल, ऑप्शन क्रमांक 2. विद्यालय शिक्षकी की शुरुआत अवस्था में बहुभाषिक उपागम का प्रयोग करने से किसके नकारात्मक परिणामों का सामना करने में सहायता मिल सकती है? तर याच्यामुळे पहा बहुभाषिक जर उपयोग केला तर विद्यार्थ्यांमध्ये जी काही समजा बोलण्यामध्ये कमतरता असते, सुरुवातीला घाबरतात बोलण्यामध्ये, तर ते या ठिकाणी बहुभाषिकतेमुळे या ठिकाणी कमी होईल, म्हणजे कमजोर संप्रेषण कौशल्य, ऑप्शन क्रमांक 4 येईल. पुढे कक्षा में नए पाठ शुरू करने से पहले आप अपने शिक्षा को किसी मजेदार ऊर्जादायक गतिविधि में संलग्न करते हैं, आप ऐसा किस लिए करते हैं? तर असं आपण कशासाठी करत असतो, तर शिक्षार्थियों को कक्षा के लिए प्रोत्साहित व तैयार करने के लिए. रचनावाद एक अधिगम सिद्धांत के रूप में किसमें विश्वास करता है? पहा रचनावाद म्हणजे पहा ज्ञान रचनावाद, याच्यामध्ये आपण अधिगम सामाजिक रूप से होता आहे, म्हणजे या ठिकाणी मित्रांमध्ये होतो, ग्रुपमध्ये होतो, म्हणून ऑप्शन क्रमांक 4 याचं उत्तर येईल. पुढे कई बार कुछ लोग एक ही वाक्य में विभिन्न भाषाओं का प्रयोग करते हैं, ये किसका उदाहरण? पाहिजे एकाच वाक्यामध्ये वेगवेगळ्या भाषांचा उपयोग करणं म्हणजे याला पहा कोड मिक्सिंग असं म्हटलं जातं. म्हणजे वाक्य एकच आहे परंतु त्याच्यामध्ये वेगवेगळ्या भाषा वापरल्या जातात, वेगवेगळ्या भाषांचे शब्द वापरले जात असतील तर त्याला कोड मिक्सिंग असं पण म्हटलं जातं. 143 क्रमांकाचा प्रश्न आहे पहा, कुछ विद्यार्थी भाषा के अनूठे उच्चारण संबंधी नियम के कारण बोलने में आत्मविश्वास की कमी महसूस करते हैं, इस समस्या को दूर करने का क्या समाधान हो सकता है? बघा मराठीमध्ये आपण हा प्रश्न बघितला होता, जर उच्चारणासंदर्भामध्ये आत्मविश्वासाची कमी असेल तर आपण त्यांना अशा प्रकारची गतिविधी घ्यायची ज्यामध्ये आंतरक्रिया होतील, म्हणजे ऐसी खेल आधारित गतिविधियों का क्रियान्वयन करना जिनसे कक्षा में मौखिक आंतरक्रिया को अवसर मिले. बघा ऑप्शन क्रमांक 3.
पुढे उपन्यास पढ़ना किसका उदाहरण आहे पहा. उपन्यास म्हणजे कादंबरी, कादंबरी या ठिकाणी वाचन तर हे कशाचं उदाहरण आहे पहा. कादंबरी आपण विरंगुळ्यासाठी किंवा ठिकाणी आनंदासाठी वाचन करत असतो, म्हणजे हे विस्तृत पठण आहे पहा, एक्सटेन्सिव्ह रीडिंग आहे पहा. किसी निबंध में उद्धरण म्हणजे कोटेशन लिखने का मूल उद्देश्य क्या होगा. एखाद्या निबंधामध्ये आपण एखाद्याचं कोटेशन, एखाद्याचं जे उदाहरण आहे तर त्या ठिकाणी पण लिहित असतो, म्हणजे दुसरे के दृष्टिकोन को प्रस्तुत करना, म्हणजे ज्याचं ते कोटेशन आहे तर त्याचा दृष्टिकोन काय आहे माहितीबद्दल तर त्या ठिकाणी आपण तिथं लिहित असतो, म्हणजे दूसरों के दृष्टिकोन को प्रस्तुत करना. पुढे एक अध्यापक कक्षा 8 के शिक्षार्थियों को एक आलेख देती है जिसका स्तर उनके भाषा स्तर से अधिक होता है. शिक्षार्थी को इस पाठ्य सामग्री के साथ बहुत से कार्य करने हैं, इसे किस रूप में जाना जाएगा. आपण म्हणलं होतं की तुमचा जर स्तर 1 असेल आणि जर तुम्हाला 1 प्लस स्तर द्यायचा म्हणजे एक आपण काढू एक स्टेप पुढचा द्यायचा असेल, म्हणजे एका थोड्यापेक्षा जास्त द्यायचा असेल, बरोबर द्यायचा नसेल तर म्हणजे एक तुमचा काय म्हणूया की त्याला एक टप्पा असेल आणि जर तुम्हाला त्याच्यापेक्षा पुढचा टप्पा द्यावा लागत असेल तर त्या ठिकाणी त्याला बोधगम्य निवेश असं पण म्हटलं जातं, कम्प्रिहेन्सिबल इनपुट. ठीक आहे, बघा या ठिकाणी काय म्हटलंय की जिसका स्तर उनके भाषा स्तर से कुछ अधिक हो, म्हणजे समजा या ठिकाणी तो विद्यार्थी असेल तर त्याला या ठिकाणी जास्तीचा टप्पा देणं म्हणजे बोधगम्य निवेश. व्याकरण का शिक्षण मुख्यतः किसमें सुधार लाने के लिए उपयोगी है. बघा या ठिकाणी हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी आपल्या आलेले आहेत पहा. तर या ठिकाणी व्याकरण आपण कशासाठी शिकवतो तर सटीकता किंवा त्याला आपण अचूकता म्हणतो किंवा ॲक्युरेसी म्हणतो, म्हणजे ॲक्युरेसी येण्यासाठी या ठिकाणी आपण व्याकरण शिकवत असतो. प्रश्न क्रमांक 148, व्याकरण शिक्षण का उद्देश्य विद्यार्थियों को संप्रेषण करने में समर्थ बनाना है. निम्नलिखित में से कौन सा इस उद्देश्य मेल नहीं खाता है. या ठिकाणी काय या ठिकाणी उपयुक्त नसेल व्याकरण शिकवण्यामध्ये, त्याचं उत्तर विद्यार्थियों की निपुणता केवल उन्हीं पहलू पर होनी चाहिए जो तात्कालिक संप्रेषण कार्य के लिए प्रासंगिक आहे. म्हणजे या ठिकाणी फक्त काही भागच किंवा काही घटकावरतीच असायला पाहिजे, म्हणजे या ठिकाणी फक्त काहीच म्हटले, सर्वांचं या ठिकाणी समावेश असणं गरजेचं असतं, परंतु केवळ म्हटले त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी याचं उत्तर यायला पाहिजे, येणार आहे. पुढं पठण में अर्थगत संकेत सिमेटिक क्यू, आपण हेही प्रश्न बघितला होता, तर याचा या ठिकाणी अवबोधक आहे. याच्यामुळे काय होतं तर जे सिमेंटिक क्यू असतात तर याच्यामुळे अर्थग्रहण प्रक्रियेमध्ये मदत करते, म्हणजे अर्थग्रहण समजण्यामध्ये या ठिकाणी मदत होत असते. आणि 150 क्रमांकाचा प्रश्न होता की भाषा शिक्षण अधिगम का कौन सा उपागम इस तथ्य में विश्वास करता है की भाषा एक आदत है. भाषा काय एक आदत आहे. आता याच्यामध्ये बघा संप्रेषण भाषा शिक्षण, संयोगात्मक भाषा शिक्षण, प्राकृतिक उपागम आणि श्रव्य भाषावाद आहे. तर याच्यामध्ये भाषा काय पाहिजे एक आदत आहे. आपण संप्रेषण करतो म्हणजे बोलतो, म्हणजे ते एक भाषा काय पाहिजे एक सवय आहे, म्हणून या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 हा सर्वात योग्य येईल की संप्रेषणात्मक भाषा शिक्षण. आता चौथा जो ऑप्शन आहे श्रव्य भाषावाद हाही येऊ शकतो, परंतु सगळ्यात जर भाषा आदत असेल, सवय असेल तर आपण ती बोलण्यामध्ये म्हणजे संप्रेषणात्मक भाषा शिक्षण तर याच्यामध्ये या ठिकाणी करेक्ट येणार आहे. आणि आपण हेच या ठिकाणी विद्यार्थ्यांना बोलायला सांगत असतो, कारण भाषा ही एक आदत असते, त्याला वेगळं काही करण्याची गरज नसते. विद्यार्थ्यांना बोलायला लावलं की विद्यार्थी बोलू शकतात, म्हणून ऑप्शन क्रमांक 1 हा सर्वात करेक्ट येईल. तर अशा पद्धतीने आपण 21 ते 150 क्रमांकाचे हिंदीमधील भाषा दुसरी पेपर 2मधील प्रश्नांची उत्तरे पाहिली आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा. यापुढचेही तुम्हाला आन्सर की या चॅनलच्या माध्यमातून मिळून जातील. ब्युटिफुल व्हिडिओमधून तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.